yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पतपेढीत तज्ज्ञ संचालकपदी एस डी भिरुड यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल तालुकास्तरीय सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात तालुक्यातील शिक्षकांनी त्यांचा या ठिकाणी सत्कार केला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या साठी दीर्घकाळ निस्वार्थी काम करणारे आणि पतपेढीच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचलणारे एस डी भिरुड हे सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनंतर देखील शिक्षक हितासाठी सक्रिय राहणार असल्याचे त्यांनी सांगितल्यानंतर जळगाव जिल्हा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पतपेढीच्या संचालक मंडळाने त्यांच्या नेतृत्वावर पुन्हा विश्वास दाखवत तज्ज्ञ संचालक म्हणून त्यांची निवड केली. तेव्हा त्यांच्या या निवडीबद्दल yawal तालुक्यातील शिक्षकांनी yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक भव्य सत्कार सोहळा आयोजित केला आणि या सत्कार सोहळ्यामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पतपेढीचे संचालक सिद्धेश्वर वाघुर्दे व भुसावळ पतपेढीचे सचिव सचिन तळेले यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात शिक्षक संघटना, पतसंस्था प्रतिनिधी आणि तालुक्यातील शिक्षक मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पप्पू वानखेडे, विकास विद्यालय सातोद यांनी केले, तर मनोगत विजय नन्नवरे, सानेगुरुजी विद्यालय, तसेच सिद्धेश्वर वाघुर्दे, जळगाव पतपेढी आणि ललित सुपे सर, नवी विद्यालय यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात उपस्थितांचे आभार चेतन तळेले यांनी मानले. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
मी एवढा काही मोठा तज्ञ नाही आहे की मी त्या विषयावर बोलेल आणि मला बोलण्याचा अधिकार नाही, पण अधिकार पण आहे, कारण मी त्या पतपेढीचा मी सभासद आहे, त्याच्यामुळे मला बोला बोलणं गरजेचं आहे. पण बरंचसं मित्र सांगायचं भरपूर आहे, वेळ कमी आहे. मी yawal तालुका कला अध्यापक संघाच्या वतीनं सर्वांचं मी दादांचं आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व माझे तालुक्यातनं आलेल्या सर्व शिक्षकांचं मी या निमित्तानं मी सर्वांचं स्वागत करतो आणि दादांतर्फे आणि yawal तालुका कलाध्यापक संघातर्फे मी दिवाळीच्या सर्व सर्व सहकारी बंधूंना मी शुभेच्छा देतो. मात्र घरी गेल्यानंतर जे आपले अपूर्ण कामं राहिलेले आहेत ते पूर्ण करा. का पूर्ण करा म्हणतो मी, आताच मला अजित दादांनी देताना म्हणजे सर हे दादांना माहिती आहे नेहमीच आमचं मित्र, तुम्ही जर आमच्या कला अध्यापक संघाच्या कृती सत्राला आले ना तर म्हणजे त्याच्यात दुधात साखर पडल्यासारखं.
गालबोट न लागता त्या ठिकाणी आपण तज्ज्ञ संचालक म्हणून त्या ठिकाणी दादाची नेमणूक केली. तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल गेल्या काही दिवसापासून विरोधकांचं काय चालू आहे, पण तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही प्रतिनिधित्व देताना एक योग्य त्या ठिकाणी विचार केलेला आहे की प्रतिनिधी पाठवले तर प्रतिनिधी कशी पाहिजे, ट्रान्सपरन्सी काय असते. या ठिकाणी तुम्हाला मी मागच्या अडीच वर्षाच्या कालखंडापासून सुद्धा त्या ठिकाणी दाखवतोय की बुवा पतपेढीचं व्हिजन काय येणाऱ्या कालखंडात, तर ते व्हिजन आदरणीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या ठिकाणी स्पष्ट करतोय. तसेच दादासाहेब त्या ठिकाणी येण्यामागचं खरं उद्दिष्ट आमचा कोणता आहे हा हेतू मी तुमच्या समोर सांगतो की प्रत्येक येणारे जे संचालक आहेत हे बाहेरून कुठल्या ना कुठल्या तालुक्यातून येणारे, त्या तालुक्यातून येणारे संचालकांना तिथे रोज जाणं स-, शक्य नाही. मग तिथे आता तुम्ही भुसावळ पतपेढीचा सुद्धा प्राथमिकचा कारभार त्या ठिकाणी बघितलाय की काय तो कारभार झाला आणि त्याचं त्या संचालकांना काय भोगावं लागलं आणि त्या सभासदांना त्याचं काय दिसतंय, म्हणजे येणाऱ्या कालखंडात त्याचं चित्र काय आहे, म्हणजे जे नवीन बॉडी बसली आहे त्यांना सुद्धा ते फेस करावं लागतंय. तो सर्व हे लक्षात घेऊन आम्ही कर्मचाऱ्यांवरती सुद्धा वास त्या ठिकाणी पाहिजे की दादा रोज त्या ठिकाणी संध्याकाळी येतात, त्यांचा हिशोब त्यांनी मागच्या कालखंडात सुद्धा साडेदहा वर्षाच्या कालखंडात त्यांनी जे काम केलेलं आहे.